नवी दिल्लीमध्ये अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्तानं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दिल्लीमध्ये उद्या हे कार्यक्रम होणार आहे. दिल्लीमध्ये उद्या अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीचा कार्यक्रम होणार आहे. महादेव जानकर यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलंय, ज्याला राहुल गांधी, Sharad Pawar, अखिलेश यादव एकाच मंचावर पाहायला मिळतील. अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त उद्या तालकटोरा स्टेडियमवरती भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रासह इतर 6 ठिकाणांवरून रथयात्रा काढण्यात येणार आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी, Sharad Pawar, अखिलेश यादव हे 3 प्रमुख नेते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
राजमाता महाराणी अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंतीनिमित्त राष्ट्रीय समाज पक्ष आयोजित तालकटोरला 31 मेला दुपारी 2 नंतर संध्याकाळी 9 पर्यंत हा प्रोग्राम अरेंज केलेला आहे. आणि 19 एप्रिलला माझा स्वतःचा वाढदिवस होता, त्यावेळेस अहिल्याबाई होळकरच्या गावातून एक रथयात्रा निघाली आणि ती रथयात्रा कालच दिल्लीमध्ये पोहोचली. तशीच एक वाराणसीवरून रथयात्रा निघाली, एक गुजरातवरून निघाली. अशा 6 रथयात्रा दिल्लीमध्ये आलेल्या आहेत. आणि मोठा या देशातला पहिला मोठा अहिल्याबाई होळकरांच्या जयंतीचा प्रोग्राम दिल्लीमध्ये आम्ही अरेंज केलेला आहे.